अरे माझा मुलगा किती हुशार आहे बघूया काय करतोय. अरे बेटा.
हा बाबा.
काय करतोयस?
मी तर चित्र काढतोय बाबा.
हो चित्र, कसलं चित्र काढतोयस?
घोडा गवत खातानाची चित्र काढतोय मी.
अरे वा, बघू तरी काय काढलंयस.
हा बघा ना बाबा.
अरे हा तर कोरा कागद आहे, यात गवत कुठे आहे?
ते तर घोड्याने खाऊन टाकलं.
अं? आणि मग घोडा कुठे आहे
तो तर गवत खाऊन निघून गेला.
अं?